नमस्कार. आता हेच त्या ज्या महिला मृत्युमुखी पडली बिबट्याच्या हल्ल्यामध्ये, हे तिचं हे छोटीशी झोपडी आहे आणि ह्या झोपडीमध्ये ती राहत होती आणि ती अ, मतिमंद असल्याचं इथलं गावकऱ्यांकडून समजलं आणि इथंच अ, आसपास ती फिरायची, कोणी पण तिला भाकर तुकडा वगैरे द्यायचं. तुम्ही पाहू शकताय घरामध्ये सगळ्या चिन कचरा चिंध्या वगैरे आणून टांगलेलं दिसतंय ते. सीताबाई उर्फ ढमाबाई जाधव असं त्या महिलेचं नाव आहे. या ठिकाणी एकटीच राहते. बबन जाधव, बबन जाधव कुठं असतात? हा, दरवाजाच समजा ना, कुठून दरवाजा कुठे?
या बाजूला.
हं? मग इथं राहायची का ती एवढ्या अडचणीत?
हा. हा, ते आमची आत्तीच होती ना.
अडचणीमुळे ते बाहेर थांबतात ना.
आणि हे काय टांगले असं काही पण गोळा केले का?
हां, चक्कर आहे ना.
हा.
तर मग ह्या अशा अवस्थेमध्ये ती महिला या ठिकाणी राहत होती. सांभाळायला जास्त कोणी नसल्यामुळं तिची अशी अवस्था झाली. आणि इथं गावकऱ्यांनी मला असं सांगितलं का ती अशी रात्री अपरात्री सुद्धा फिरायची कुठेही.
फिरायची, झोपायची थोडं पण फिरून झोपायची, पण यायची घरी.
हा, इथं यायची.
हां,
इथंच राहत होती. भाकरी पण को आम्ही द्यायचो, यायची घरी.
कोणी बाकी
किती वर्षापासून राहायची?
बरंच वर्ष झालं, आम्हाला आठवतच नाही.
तिला कोणी इथं भेटायला वगैरे यायचं का? तिचे पती पती आहेत ना तिचे?
आहेत, यायच्या मुली कधी आपलं अं, असं म्हणजे स- काय असलं तर यायच्या अशा भेटायला, त्यांना वाटलं तर, आठवण आल्यावरती.
हम्म. हम्म. किती बिबटे तिथं?
अ, साधारण अ, तीन का असतील.
तीन?
डोंगरात पण शेळ्यावाले सांगतात ना.
अच्छा. का आधी काय हल्ले वगैरे केले होते की शेळ्यांवर, कोंबड्यांवर असं काय?
हा, पाच अ, शेळ्या मारल्या परवाच्या दिवशी इकडं खाली मळ्यामध्ये.
पाच?
हा, याची पोटामध्ये
याची काय बातमी वगैरे काय कळवलं नाही का तुम्ही लोकांनी? मग
नाही, त्या त्यांनी कळवलं असेल.
काय काय
कळवलं होतं. मग तोच बिबट्या असेल असं वाटतंय का?
एवढं काय सांगता
नाही ना.
किती वेळा पाहिलं बिबट्या इथं?
अ, काल परवाच्या दिवशी एक पाहिला ना, तिकडं शाळेत सोडायला गेलता त्या.
येत. ते ऊस ऊस आहेत ना, ते वाटवाले गेले.
हा, त्या.
शाळेत मुलांना सोडायला गेले होते का तुम्ही?
हा, त्या मुलांनी पाहिलं, त्यांना सोडवायला.
हा, नाही, त्यांनी पाहिला. मी असं मोठा माणूस गेलता सोडवाय घेऊन.
मग आता काय परिस्थिती आहे? लहान मुलांना तर काय बाहेर सोडता यायचं नाही.
नाही, ते आता नेऊनच घालावं लागतं ना लहान मुलं म्हणल्यावर.
हम्म. तर हे पहा, ह्या महित महिलेचं असं घर आहे.
हा, एकदम साफ.
असं या घराची अवस्था झालेली आहे आणि या घरामध्ये ती रात्री यायची. इथून कशी घुसत असेल काय माहिती. आणि सगळं गोळा करून आणायची, काय दिसेल ते पकडून हातात घेऊन.
हा हा हा, काय
तर अ, वन विभागाने आणि हे आता काय कोण कोण आलं होतं?
काय
म, अ, आमदार, खासदार कोणी आलं का?
कोण नाही कोणी आले.
पुढारी?
आता आमदार तर म्हणत होते मग बिबट्याचं बंदोबस्त करू निवडून यायच्या आधी. आता आहे का याला कोणी?
म्हणून
हा, आता तिच्या मुली लांब लांब राहतात ना, ते आता येतील अजून काहींना नातेवाईकांना
हम्म.
कळालं.
का आलता.
मुलगा आलता का?
तो याच्याबरोबर गेलेला आहे. माझ्या बरोबर गेलेला आहे.
पीएम ला नेलं असेल बॉडी. नाही नाही, मी काय म्हणतोय का पुढारी वगैरे कोणी आलं का आता?
शास
आमदार, खासदार, माजी आमदार असे कोणी झेडपी वाले इथले स्थानिक कोणीच आलं नाही.
नाही कोणी आले.
काय म्हणले शासनाचं काय?
का आता शासनाने काहीतरी मदत करायला पाहिजे. ए, दे द्यावा एवढे.
भेटल भेटल. आता काय माणूस नाही भेटणार, पैसे भेटतील बघ. तर अ, हे आहे जुन्नर तालुक्याचं वास्तव का हा बिबट्याचा मुद्दा म्हणजे इलेक्शनमध्ये खूपच प्रभावीपणे मांडला होता विद्यमान आमदार.
तिला कोणी पण भाकर तुकडा द्यायचं खायला घरात गेली का मग तर तर तिच्या क पैसेच मग पन्नास शंभर रुपये सोडा, पैसेच नाही नस.
हम्म.